चंदगडनगरीत विविध उपक्रमांनी राजर्षी शाहू महाराज जयंती उत्साहात साजरी. वाद्याच्या गजरात काढण्यात आली मिरवणूक. विविध शाळांचा उत्साही सहभाग. राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या शतकोत्तर सुवर्ण जयंती महोत्सवानिमित्त चंदगड तहसील कार्यालय आणि सर्व प्रशासकीय विभागाच्या वतीनं उत्साही मिरवणूक काढण्यात आली. चंदगड शहरातून तालुक्यातील विविध शाळांच्या विद्यार्थ्यांनी वेशभूषा परिधान करून ढोल, ताशा, लेझिमच्या गजरात यामध्ये सहभाग घेतला. मंगळवार दिनांक 25 जून रोजी सायंकाळी 5 वाजता राजर्षी शाहू महाराजांच्या प्रतिमेचं पूजन झाल्यानंतर शाहीर श्रीपती कांबळे यांनी राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जीवनावरील पोवाडा आणि डॉक्टर नवनाथ शिंदे यांनी शाहू महाराजांच्या कार्याबाबत व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. शिरगाव इथे 150 झाडांचं वृक्षारोपण करण्यात आलं. बुधवार दिनांक 26 रोजी सकाळी राजर्षी शाहू महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करून चंदगड तहसील कार्यालय ते छत्रपती शिवाजी महाराज चौकातून बाजारपेठ, संभाजी महाराज चौक मार्गे पंचायत समितीपर्यंत शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी सर्व शासकीय विभागाचे कार्यालय प्रमुख आणि कर्मचारी उपस्थित होते. तसंच विविध शाळेचे विद्यार्थी उपस्थित होते. दिनांक 27 जून रोजी सकाळी 11 वाजता राजर्षी शाहू आणि सिंचन यावर परिसंवाद पाटबंधारे कार्यालयात आयोजित करण्यात आला. दिनांक 28 जून रोजी सकाळी 11 वाजता तहसील कार्यालयात राजर्षी शाहू महाराज आणि कृषी विकासावर परिसंवाद. दिनांक 29 जून रोजी सकाळी 11 वाजता शाहू महाराज आणि आरोग्य धोरण. दिनांक 30 जून रोजी सकाळी 11 वाजता पंचायत समितीच्या बचत भवनात महिला मेळावा, न्यू इंग्लिश स्कूलमध्ये वक्तृत्व स्पर्धांचं आयोजन करण्यात आलंय.